नमस्कार, चिंतामणी ज्योतिष कार्यालयामध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आत्ता नवीन काही प्रयोगानुसार हे सिद्ध झालंय की सप्तचक्राचे जे मंत्र आहेत किंवा जे काही बाराखडी आपण लहानपणी दिवे लागण्याच्या वेळेला म्हणत असो, अ आ इ ई उ ऊ ए ऐ औ अम आहा, तर हे जे बाराखडी जे आहे या बाराखडीने बरेचसे आजार बरेचसे आजार कमी होतात किंवा नाहीसे होतात. तर हे जे मंत्र आहेत किंवा हे जे बीज मंत्र आहेत किंवा बाराखडी आहे, तर हे बाराखडी म्हणजे ते बीज मंत्र होते की त्यांनी आपल्या प्रकृतीवर किंवा आपल्या शरीरावर सकारात्मक प्रयोग होत होते किंवा सकारात्मक परिणाम होत होते. तर आता ज्यांना बाराखडी म्हणता येते त्यांनी ती बाराखडी म्हणावी आणि आपल्या लहान मुलांकडूनही बाराखडी म्हणून घ्यावी. लक्षात ठेवा, यामध्ये दोन गोष्टी होणार आहेत. एक तर मनालाही आरोग्य चांगलं मिळणार आहे आणि मनालाही स्वास्थ्य चांगलं मिळणार आहे. त्यांनी मुलांचा सर्वांगीण विकास होण्याला मदत होणार आहे, कारण की त्या बाराखडी हे बीजमंत्रा बीजमंत्राला संलग्न आहेत. त्यामुळे या बाराखडीचा आणि बीजमंत्रांचा खूप जवळचा संबंध असल्याने सगळ्यांनी लहान मुलांपासून ते मोठ्या व्यक्तींपर्यंत, वयस्कर व्यक्तींपर्यंत सगळ्यांनी दिवसातून एकदा तरी.